छत्रपती संभाजीनगर आणि जालनासह 300 खेड्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. जायकवाडी धरणाची पाण्याची पातळी 53% पोहोचली. पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस, नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ, प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस, तालुक्यातील 6 धरणांची पाण्याची पातळी झपाट्यानं वाढल्यामुळे पुणेगाव धरण हे 75% भरलं. पालघरचं धामणी धरण 84% भरलं. धरणामधून 45,000 क्युसेकनं विसर्ग सुरू, यामुळे सूर्या नदीला मोठा पूर, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. भंडाऱ्यामध्ये रात्रीपासून पावसाची संततधार. मागील 3 दिवसांमध्ये जिल्ह्यांमध्ये पावसानं उसंत घेतली, मात्र पाऊस पुन्हा एकदा सुरू झाल्यामुळे वातावरणात गारवा. पालघर जिल्ह्यामध्ये आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. वेधशाळेनं दिलेल्या रेड अलर्टच्या नंतर प्रशासनाने घेतला निर्णय. गंगापूर धरणांमधून विसर्ग सुरू. सोमेश्वर धबधबा ओसंडून वाहत असल्याचे चित्र समोर. सोमेश्वर धबधबा परिसरामध्ये नागरिकांना जाण्यासाठी मज्जाव. नाशिकमधल्या गोदावरी नदीची पूरस्थिती कायम. काल दिवसभरामध्ये 31 मिलीमीटर पावसाची नोंद. गंगापूरसह जवळपास 12 धरणांमधून पाण्याचा विसर्ग. नाशिकच्या सुरवडा तालुक्यामधल्या आंबाठा ते खुटवीर पिंपळसोंड या रस्त्यावर पुराचं पाणी. संततधार पावसामुळे दरड कोसळली, त्यामुळे रस्ता वाहतूक बंद. विदर्भातील 7 जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाचा इशारा. अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.